आप्पासाहेब लंगोटे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार व सामाजिक उपक्रम. तिसरी आग मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व पत्रकार कृती समितीचे उपाध्यक्ष रामचंद्र उर्फ आप्पासाहेब लंगोटे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर जिल्हा परिषद बागेत भव्य नागरी सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आप्पासाहेब लंगोटे हे अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात सक्रिय असून सोलापूर जिल्ह्यात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या सत्कार सोहळ्यात पुष्पहार व सत्कार टोपी घालून आप्पासाहेब लंगोटे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने अनावश्यक खर्च टाळून सामाजिक उपक्रम राबवत सोलापुरातील रेल्वे स्थानक, सात रस्ता परिसर आणि इतर ठिकाणी निराधार व बेघर नागरिकांना अन्न खाऊ वाटप तसेच ब्लँकेटचे वितरण करण्यात आले. यावेळी आप्पासाहेब लंगोटे यांनी सांगितले की वाढदिवसाच्या निमित्ताने अनावश्यक खर्च टाळून सामाजिक उपक्रम राबवत सोलापुरातील रेल्वे स्थानक, सात रस्ता परिसर आणि इतर ठिकाणी निराधार व बेघर नागरिकांना खाऊ वाटप तसेच ब्लँकेटचे वितरण करण्यात आले. यावेळी आप्पासाहेब लंगोटे यांनी सांगितले की मी वाढदिवस साजरा करताना अनाठाई खर्च टाळत गोरगरीब व वंचित घटकांसाठी काहीतरी सकारात्मक करण्याचा प्रयत्न केला आहे. हीच प्रेरणा इतरांनीही घेतली पाहिजे. कार्यक्रमाला पत्रकार कृती समिती, आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार व विविध सामाजिक संघटना आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये दैनिक जयहोचे संपादक विजयकुमार उघडे, एमडी न्यूजचे सैपन शेख, हल्लाबोलचे युनुस अत्तार, कार्यसम्राटचे यशवंत पवार, जनता संघर्षचे सिद्धार्थ भडकुंबे, सारा न्यूजचे राम हुंडारे, श्रीराम सेनेचे अध्यक्ष सिद्धाराम नंदर्गी, येस न्यूजचे सादिक शेख, लोकशाही मतदारचे अक्षय बबला, दैनिक शिवनिर्णयचे प्रतिनिधी गिरमल गुरव, डीडी न्यूजचे डीडी पांढरे यांच्यासह नितीन करजोळे, लतीफ नदाफ, अशफाक शेख, अशोक ढोणे, नरेंद्र कांबळे, अजय नागमोडे, दीपक गवळी, गणेश गायकवाड, सूरज राजपूत, दैनिक दणका टाइम्सचे विश्वनाथ वनकुरे, गौतम माने, प्रशांत मुजलक, वैजनाथ बिराजदार आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्वांनी आप्पासाहेब लंगोटे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत त्यांच्या सामाजिक कार्यास पुढील यशासाठी शुभेच्छा दिल्या. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.